तुम्ही जन्म म्हणजे किती वर्षापासून करणार हे जे आता तुम्ही जे हे केलं होतं नाही दादा, जे मंत्रालय आपलं याचं दिव्यांगाचं मंत्रालय, आता तुम्ही त्याचा म्हणजे रागाच्या भरात म्हणजे राजीनामा देत, म्हणजे आता ते किती लोकांना त्याचा त्या गोष्टीचं धोका झाला, म्हणजे ते असं वाटत होतं की मग आता आपला कोणी मालीच राहिला नाही. आणि मनातलं म्हणजे आम्ही कधी कधी हा विचार करतो की भाऊ तुम्ही म्हणजे त्या विधान भवनात आहेतच का नाही, असा म्हणजे मनामध्ये विचार पडते की आपल्या पाठीमागं म्हणा, आपल्या समोर म्हणा, आपले भाऊ पाहिजे होते, कारण बोलणारा माणूस आवश्यक आहे. अरे उपाय म्हणजे आहेत ना त्यांचा आशीर्वाद आपल्याला, ते काही सांगायची गोष्ट आहे का? कारण की आता आमच्या मतदारसंघाचे भाऊ आता नाही तर माझ्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातून कितीचा लीड तुम्हाला म्हणजे तुमच्या उमेदवाराला होता आहे हे सांगण्याची गरज आहे का? आणि आता तो लीड तुम्हाला होता आहे हे सांगण्याची गरज नाही. आणि खरोखरच मी जे तुमच्या समोर उभा आहे बहुताच त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, काही ते सांगणार म्हणजे मला काही वागवत ठरणार नाही, कारण की आमदारच मी तुमच्या महाविकास आघाडीच्या.
हा माझा शेतकरी राजा हा भोळा आहे, भुला थापाला बळी पडतो. अरे शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, हे सर्व कर्जमुक्ती करू, हे करू, निवडून आलो की लगेच. अरे शेतकऱ्याच्या बांधावरती आले नवे दलाल, तेच झाले मालामाल रे वेड्या.
दर्यापूर विधानसभा क्षेत्रातला एक आंदोलन करते सर्वसामान्य कार्यकर्ता एक आमदार, एक कार्यकर्ता अनेक आंदोलन करतात, दुसऱ्या आंदोलन करत्याला भेटेल याला. सांगा गजानन भाऊ.
तसंच ते बच्चूभाऊ म्हटलं की आंदोलनाचाच भाग आहे, आंदोलन करूनच ते या पदावर पोहोचलेले आहे आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून, कारण की ते सर्व सर्व शेतकऱ्यासाठी करून राहिले आणि शेतकऱ्याच्या पाठीमागं आमचं आमचं म्हणणं तेच आहे, शेतकरी म्हणजे शेतकरी आपला पोशिंदा आहे, त्याचं म्हणजे आता आत्महत्या होऊन राहिली, एवढ्या मोठ्या घटना होऊन राहिल्या, पण शेतकऱ्यासाठी जर ते माणूस आंदोलन करते तर आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी जाऊ.
बरं, मला असं तुमच्या बोलण्याचं झालं की पक्षश्रेष्ठी उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे बच्चू भाऊच्या भेटीला येतील, हे खरी गोष्ट समजू का? म्हणजे तुमचा प्रयत्न आहे का पक्षश्रेष्ठी बच्चू भाऊच्या या आंदोलनस्थळी भेटायला येतील का?
आमचं आमचं कामच आहे त्यांना सांगणं, आमचं कामच आहे, कारण की इकडचा इतिहास आम्हाला त्यांना बोलावंच लागेल ना त्या गोष्टीचा, त्यांचा आदेश आहे, त्यांच्या आदेशामुळे आम्ही इकडे भेटायला आलोच ना.
तर दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या विधानसभा क्षेत्रातलं वासनी जे गाव आहे, अरे राजू कांदे विकल्याने गेलं त्या माणसानं त्या कांद्याच्या खोलीत अटकून घेतलं, हे शेतकरी आत्महत्या होऊन आल्या ना, काहीतरी आवाज उठवायला पाहिजे तुम्ही.
भरपूर आवाज उठवणं चालू आहे. आता ते जे आपल्याला आता पाऊस आला, तो आता पाऊस आल्यामुळे त्याचं बिचाऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं. मी भेटायला गेलो होतो, भेटलो, आता भावच नाही आहे तर शेतकरी काय करणार आहे? माझं तर असं म्हणणं आहे, शेतकऱ्याला भाव द्या ना, शेतकरी आत्महत्या कशाला करीन? आता शासनाचे आम्ही जे मागणी करतो हे भावाच्याच बद्दल बोलून राहिलो ना. शेतकऱ्याला जे कर्ज आहे ते थोडं त्याचं त्याचं व्याज तरी माफ करावं, त्यांनी पहिले कर्ज भरावं, दुसरं कर्ज त्याला देण्यात यावं. आता बँकेत गेल्यानंतर त्याला एकदम हाकलल्यासारखी भूमिका होते, बँकेचे अधिकारी त्यांना चांगल्या प्रकारे वागणूक देत नाही, त्यामुळे शेतकरी काय करणार आहे? तो अहवाल दिल झाला आहे.
तर माझ्यासोबत आणखीन एक शिवसेनेची अमरावतीतली तोफ निरा दारुवास शब्द म्हटलं भाऊ सुधीर भाऊ सूर्यवंशी आहे. माणूस उकीर काढणाराच माणूस आहे सुधीर भाऊ. आज बच्चू भाऊच्या मंचावर काय राजा बोलले तुम्ही? तर बच्चू भाऊच्या मंचावर कोणती बच्चू भाऊला प्रेरणा दिली आणि कोणत्या शुभेच्छा दिल्या?
बच्चूभाऊ हा आमच्या सोबत काम केलेला शिवसैनिक. मी जिल्हा प्रमुख होतो, बच्चूभाऊ तालुका प्रमुख होतो, बच्चूभाऊ सभापती होते. आम्ही सोबत काम केलंय आणि आमच्यातला माणूस एवढा मोठा होते की जो एक महाराष्ट्राचा आवाज बनू शकते, तो मोठा व्हावा, तो खूप मोठा व्हावा आणि शेतकऱ्याला त्यांनी न्याय मिळवून द्यावा. ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची एकमेव इच्छा होती की त्यांच्या काळात त्यांना सातबारा कोरा केला होता, आता तो सातबारा पुन्हा कोरा व्हावा. त्याच्यासाठी या ज्या गव्हर्नमेंटनं कबूल केलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, पण त्यांनी केला नाही. आता तर शेतकऱ्यांना या बच्चू कडूच्या आंदोलनातून प्रेरणा घेऊन भाजपच्या प्रत्येक नेत्याच्या हिच्यावर चपलाच मारल्या पाहिजे. जोपर्यंत आता सातबारा कोरा होत नाही, गावा गावातनं प्रत्येक ठिकाणी बच्चू कडू तयार झाला पाहिजे आणि त्यानं येईल गावबंदी केली पाहिजे. भाजपचा कोणताच नेता आता आला नाही पाहिजे. या सरकारमधलाही कोणता नेता हा गावात प्रवेश घेऊ नका देऊ जोपर्यंत सातबारा कोरा होत.